तयारी करणार आहोत. तर बाऊलमध्ये एक मोठी वाटी जाडे पोहे 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता धुतल्यानंतर ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने रवा घ्यायचा आहे. दोघांचं प्रमाणही सारखं ठेवायचं आहे. छान हे मिक्स करायचं. त्यानंतर त्याच वाटीने मी या ठिकाणी आंबट असं ताक घेतलेलं आहे. ताकाच्या ऐवजी तुम्ही दही घेतलं तरीही चालेल आणि दह्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरीही चालेल. छान हे मिक्स करायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एवढी साखर टाकून घेतलेली आहे. आता थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना एकदाच पाणी नाही टाकायचं, तर थोडं थोडं करत पाणी घालायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात येईल. आता त्यावर झाकण ठेवून हे मुरू द्यायचं आहे थोडा वेळ. आता मुरल्यानंतर पाहू शकता छान असे पोहे रवा छान हा भिजलेला आहे ताकामध्ये. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एकदम बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता वाटलेलं वाटण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून यामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त होऊ शकते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता किती पातळसर होतं आणि अजून छान असं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये अजून मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. जर बॅटर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवा. अर्धा चमच खायचा सोडा टाकला, त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि छान हे मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर तयार होते. हे पहा अशा पद्धतीचं बॅटर हे असलं पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळसरही नाही. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तवा छान गरम झाल्यानंतर एक पळी बॅटर टाकायचं आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. डोशासारखं गरगर पसरायचं नाही. पसरवल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली आणि पाहू शकता मस्त अशी त्याला जाळी उठलेली आहे. आता वरची जाळी सर्व सुके, वरची सरफेस सर्व सुकल्यानंतर त्यावर तेल, तूप तुम्ही काहीही टाकू शकता आणि नाही टाकलं तरीही चालेल. आता खालून छान लालसर झाल्यानंतर अलगद हे काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीचे आपण सगळे सेट डोसे हे बनवून घेणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत, बनवायला सोपे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तव्याला प्रत्येक वेळेस तेल लावून घ्यायचं आणि त्यावर एकच पळी बॅटर टाकायचं आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचं. तर एवढ्या बॅटरपासून जवळपास 15 ते 20पर्यंत हे डोसे बनवून तयार होते. तर वरची सरफेस सुकल्यानंतर त्यावर तेल टाकायचं आहे आणि खालूनही पाहायचं आहे. छान झालेलं असल्यानंतर अलगद असं हे काढून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने मी सगळे हे डोसे हे बनवून घेणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि खाण्यासाठी तर खूपच मस्त अशी ही रेसिपी आहे. तर या ठिकाणी डोसे हे तयार झालेले आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे असतील. त्यासोबत ही भाजी आणि सांबारसुद्धा दिलेला आहे. तर आता ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि तुम्ही सुरुवातीला जरी जो बनवली तरी बिलकुल चुकणार नाही. सेट डोसा काहीही तुम्ही म्हणू शकता, पण खाण्यासाठी खूपच मस्त, बनवायला खूप सोपी अशी ही रेसिपी आहे.